दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या कोपरगाव नगरपरिषद निवडणूक मतदान प्रक्रियेला निवडणूक आयोगाने अचानक ब्रेक लावत निवडणूक स्थगित केली होती. त्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली होती. मात्र आज चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक आयोगाने कोपरगाव नगरपालिका निवडणुकीसाठी सुधारित कार्यक्रम जाहीर केला असून नामनिर्देशन पत्र मागे घेण्यापासून त्याची सुरुवात होणार आहे. याबाबत कोपरगावचे तहसीलदार व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अधिक माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाच्या नियमाचे उल्लंघन करत चुकीच्या बातम्या पसरवण्यावरही कडक कारवाई करणार असल्याचे सांगत चुकीच्या बातम्या सोशल मीडियावर अथवा सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट टाकू नये, असेही तहसीलदार महेश सावंत यांनी सांगितले आहे.
माननीय राज्य निवडणूक आयोगाचे आदेश दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सूचनेप्रमाणे ज्या कारणासाठी कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची तारीख पुढं ढकलण्यात आलेली आहे मतदानाची, त्याचा प्रोग्राम सुधारित आज माननीय जिल्हाधिकारी यांनी जाहीर केलेला आहे. त्या कार्यक्रमानुसार आज जाहीर निवडणूक कार्यक्रमाचा प्रोग्राम जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठीची दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची वेळ निश्चित करण्यात आलेली आहे, दुपारी तीन वाजेपर्यंतची. आणि आवश्यकतेप्रमाणे चिन्ह वाटप हे अकरा तारखेला होणार आहे, सकाळी अकरा वाजता, अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला. आणि त्यानंतर मग अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर मतदानाचा दिनांक हा वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्या दिवशी सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेमध्ये सर्व एकोणसत्तर मतदान केंद्रावर कोपरगाव नगरपालिका निवडणुकीसाठीचं मतदान होणार आहे. आणि एकवीस तारखेला सकाळी दहा वाजता सेवानिकेतन येथे मतमोजणी होणार आहे. याची सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी नोंद घ्यावी असं प्रशासनातर्फे आणि आर ओ ऑफिसच्या वतीनं मी आवाहन करतो.
तर समाज माध्यमावरती काही चर्चा अशा घडवल्या जाते की नव्याने नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे, त्या संदर्भातली काय माहिती काय सांगा?
नव्यानं कोणतंही नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार नाहीये. जे ऑलरेडी नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत, त्यांची छाननी झालेली आहे, अशाच नामनिर्देशन पत्रासाठीचा हा पुढचा प्रोग्राम आहे.
सर, निवडणूक खर्चाची मर्यादा जी आहे ते नव्याने देण्यात येणार आहे की तीच आहे?
निवडणूक खर्चाच्या बाबतीमध्ये माननीय निवडणूक आयोगानं ज्या यापूर्वी दिलेल्या सूचना आहेत त्याच कायम राहणार आहेत, त्यात कोणताही बदल केलेला नाही.
सर, काही ठिकाणी असे सोशल मीडियावरती मेसेज पसरवण्यात येते की नव्याने नामनिर्देशन दाखल करणार किंवा निवडणूक आयोगाच्या संदर्भातल्या काही गाईडलाईन असताना चुकीच्या पद्धतीचे जे पोस्ट व्हायरल होत आहे त्या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काही ऍक्शन घेणार का त्यांच्यावर?
नाही, असे चुकीच्या अफवा पसरवणाऱ्या लोकांच्या विरुद्ध निश्चितपणे कारवाई होईल. जे एक मीडियावर आमच्याकडेही तक्रार आली होती की अशा अशा व्यक्तीनं नामनिर्देशन पत्र वापस परत घेणार, पूर्ण प्रक्रिया, सगळीच प्रक्रिया कॅन्सल झाली, असे चुकीच्या पद्धतीचा मेसेज प्रसारमाध्यमामध्ये दिला होता. त्याच्याविरुद्ध आम्ही त्याचं लायसन्स कॅन्सल करण्यासाठीचे विनंती जिल्हा माहिती अधिकाऱ्यांकडे केलेली आहे.